मग रावणाचं, रामाचं, मर्यादा पुरुषोत्तमाचं चरित्र काल्याच्या कीर्तनात का नाही सांगायचं? भक्ताचं चरित्र का नाही सांगायचं? विधी महात्म्याचं चरित्र जडभरत राजाचं का नाही सांगायचं? प्रियव्रताचं का नाही सांगायचं? पृथुराजाचं का नाही सांगायचं? भरत राजाचं का नाही सांगायचं? त्याचं कारण आहे महाराज, या सगळ्या चरित्राचं आचरण करायचंय आणि कृष्णाचं एकच चरित्र आहे ज्याचा उच्चार करायचा आहे. कारण सगळे चरित्र कृष्णाचे सोडून कर्मप्रधान आहे आणि कृष्णाचं एकच चरित्र ज्ञान प्रधान आहे. कर्म आचरण्यात येत असतं, ज्ञान उच्चारण्यात येत असतं. काय मिळतं म्हणून सांगितलंय, तुम्हाला सगळ्या जगाला जे पाहिजे ते समाधान मिळतं. हे मी म्हणून सांगत नाही, शास्त्रानं सांगितलेलं आहे.